नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कुडकुडत्या थंडीमध्ये चहा नाही पिलं तर काय पिलं? सकाळची सुरुवात चहाने केली तर दिवस एकदम ताजा तवाना, एकदम तरतरीत जातो. आणि थंडीमध्ये तुम्हाला मी अशी चहाची रेसिपी बनवून दाखवणार आहे. एकदा ही चहाची रेसिपी तुम्ही बनवलात तर बाकी सर्व चहाची रेसिपी तुम्ही विसरून जाल, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. शंभर टक्के लोकांमध्ये पंच्याण्णव टक्के तर चहाप्रेमी असतात आणि चाय वेगवेगळ्या प्रकारची पिण्यासाठी भरपूर तलब असते, म्हणजेच की शौकीन असतात. मी तुम्हाला असा मसाला बनवून दाखवणार आहे. हा मसाला एकदम खराखुरा बासुंदी मसाला आहे बरं का. मी हा मसाला नाशिकमध्ये शिकलेलो आहे आणि मी ह्या मसाल्याची चाय नाशिकमध्ये पिलेली आहे, ते सुद्धा शिर्डीमध्ये पिलेली आहे. इतकी फक्कड चाय होते ही मंडळी, एकदा प्याल तर खरंच नक्की तुम्ही माझं नाव काढाल. आणि हो, थोडासा वेळ जरूर लागतो पण चहा एकदम जबरदस्त आणि भन्नाट बनते. तर सर्वप्रथम आपल्याला इथे एक मोठंसं खल्लू घ्यायचं आहे आणि ह्या खल्लूमध्ये आपल्याला अर्ध जायफळ घ्यायचं आहे. आणि ही क्वांटिटी मी कमीत कमी पंधरा ते वीस वेळा तुमचा चाय होईल इतका मी तुम्हाला मसाला बनवून दाखवणार आहे. आणि ह्या जायफळला आपल्याला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे, म्हणजे बारीक नाही वाटलं तरी ह्याला काही हरकत नाही, अगोदर आपल्याला ह्याला जाडसरच वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने जास्त जाडसरसुद्धा वाटलं गेलं नाही आणि जास्त बारीकसुद्धा वाटलं गेलेलं नाही. पाहू शकता मीडियम टाईपमध्ये वाटलं गेलेलं आहे. आता ह्याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ही वाटलेली जायफळ काढून घ्यायची आहे. आता जायफळ तुम्ही डायरेक्टच वाटत असाल मिक्सरच्या भांड्यामध्ये तर तुमचं मिक्सरचं भांडं शंभर टक्के खराब होणार. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला वेलची वापरायची आहे, वीस ते पंचवीस ग्राम आहे जवळपास, आणि पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे वेलची आहे आणि ह्यासोबतच तीन चमचे सुंठ पावडर. आता सुंठ पावडर म्हटलं की अद्रकला सुकवून उन्हामध्ये त्याची पावडर तयार केली जाते, त्याला सुंठ पावडर बोललं जातं. कोणत्याही वाण्याच्या दुकानात म्हणजेच की किराणा दुकानात तुम्ही गेलात किंवा सुपर मार्केटमध्ये गेलात तर ही सुंठ पावडर सहज अवेलेबल होते. आता काय करायचं, या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता मंडळी, का मस्त मसाल्याचा वास येत आहे, पूर्ण घरामध्ये हा वास दरवळतो आहे, खमंग असा वास येतो. आणि इतकं बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. एखादी लहानशी भरणी घ्यायची आहे काचेची आणि ह्या काचेच्या भरणीमध्ये आपल्याला हा मसाला भरून ठेवायचा आहे. काचेच्या भरणीला जरासुद्धा पाणी लागायला नाही पाहिजे, म्हणजे चांगली एकदम कोरडी करून घ्या बरं का. आणि अशी बासुंदी पावडर आपल्याला बनवून ठेवायची आहे. कधीही मन केलं दिवसातून कितीही वेळा चाय पियायचं तर लगेच आपण हे चाय बनवू शकतो, मसाला रेडी असेल तर. ग्रामीण भागामध्ये सहसा सुंठ पावडर भेटत नाही, तर अशा वेळेस काय करायचं, अख्खी सुंठ भेटते ग्रामीण भागामध्ये, म्हणजे सुकलेलं अद्रक भेटतं, ते मिक्सरला काढून वाटलं तरी चालेल. शहरी भागामध्ये सुंठ पावडर अवेलेबल लगेच होते. तर मंडळी अशी पावडर फटाफट बनवून झाली की चला तर मंडळी फटाफट चहा बनवून दाखवतो.
तर मंडळी इथे मी गॅसवर चहाचा टोप ठेवलेला आहे, गॅस अजून चालू केलेला नाही. आता दूध कोणतं वापरायचं आहे ते सुद्धा लक्षात घ्या. दूध इथे आपल्याला म्हशीचं दूध वापरायचं आहे, फुल फॅट दूध वापरायचं आहे. इथे मी मोठ्या कपामध्ये पूर्ण कप भरून दूध घेतलेलं आहे. आता ह्याचं प्रमाण किती आहे, जो आपण नॉर्मल कपाने चाय पितो ना त्याच कपाने तीन कप दूध आहे. दुधामध्ये अजिबात पाणी मिक्स करायचं नाही. ह्या कपाने मी ह्या कपामध्ये तीन कप दूध घेतलेला आहे. परफेक्ट तीन जणांसाठी हा चाय होतो. पाणी का मिसळायचं नाही, कारण की बासुंदी चायमध्ये दुधामध्ये पाणी मिसळलं जात नाही, घट्टच दूध वापरतात. ज्याला मलाई येते ना, म्हणजेच की साय येते ना, तेच दूध वापरतात. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे. तुम्ही वाटलंच तर कोणताही तुम्ही नॉर्मल दूध वापरू शकता, म्हणजेच की गाईचं दूध वापरू शकता. पण गाईचं दूध वापरल्याने काय होणार माहिती आहे काय, तुम्हाला जास्त वेळ चहा शिजवावा लागणार, दहा ते पंधरा मिनिटं जाणार त्याला घट्टपणा येईपर्यंत. मग त्याच्यामध्ये वेळ निघून जातो, मग चहा पिण्याची इच्छाही मरून जाते. म्हणून काय करायचं, अगोदरच म्हशीचं दूध वापरायचं आणि म्हशीचं दूध वापरल्याने जास्त वेळ शिजवावा लागणार नाही, घट्टपणा ह्याला ऑलरेडी असतो. फुल फॅट दूध आहे म्हणून आपल्याला म्हशीचं दूध घ्यायचं आहे. अगोदर ह्याला छानशी उकळी काढून घ्यायची आहे, गॅस मध्यम आचेवर करायचा आहे. तर मंडळी पाहू शकता एक ते दीड मिनिटापर्यंत मस्त अशी उकळी आलेली आहे. आता अशी पळी टाकायची आहे आणि ह्याला चांगलं ढवळत राहायचं आहे. आणि ढवळत असताना आजूबाजूला असं साय चिटकते, ही साय अशी काढून घ्यायची. अशी साय काढून घेतली की दुधामध्ये मस्त घट्टपणा तयार होतो आणि चहा प्यायला आणखीन टेस्टी होतो. म्हणून असं ढवळत राहायचं आहे. आता इथे एक गोष्ट करायची आहे, आपल्याला दोन चमचे चहापत्ती टाकायची आहे. इथे मी मसाला चहापत्ती वापरत आहे, म्हणजेच की चायपत्ती वापरत आहे. तुम्ही साधी चायपत्ती वापरली कोणत्याही ब्रँडची तरी चालेल, पण मसाला चायपत्ती वापरली की चवीला चाय आणखीन टेस्टी होते. आता पुन्हा याला ढवळत राहायचं आहे दोन मिनिटापर्यंत. आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर मंडळी अडीच ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि चहाचा रंग पाहू शकता, काय जबरदस्त रंग आलेला आहे. आपण नॉर्मल जसा चाय बनवतो ना डेली तसा रंग येत नाही, थोडासा लाईट रंग येतो आणि एकदम दाटसर झालेला आहे हा चहा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अगोदर साखर टाकायची आहे. आता साखर किती टाकायची आहे ते आपल्या मनावर आहे. मी इथे तीन कप दुधासाठी दोन ते तीन चमचे साखर टाकत आहे. आणि तुम्ही गोड जास्त पित असाल तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला बासुंदी चाय मसाला वापरायचा आहे अर्धा चमचा. म्हणजे ह्याच चमच्याने मी चहा पत्ती घेतली, साखर घेतलं आणि बासुंदी मसाला घेत आहे. अर्धा चमचाच वापरायचा आहे तीन कप दुधासाठी. आणि पुन्हा आपल्याला दोन मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. जसं जसं चहाला शिजवत जाणार तसं तसा चहा एकदम घट्टसर होत जाणार. तर पाहू शकता मंडळी काय मस्त मलाई जमलेली आहे, म्हणजे ही साय जमलेली आहे आणि एकदम दाटसर हा चाय तयार झालेला आहे. काय खमंग वास येत आहे. चहा न पिणारे सुद्धा आवडीने चहा पितील. आता फटाफट याला आपण कपमध्ये गाळून घेऊया.
तर मंडळी, ह्याच कपामध्ये मी अगोदरच चहा गाळून घेतलेला आहे, म्हणजे आता ह्याच्यावर गाळणी ठेवायची गरज नाही. आणि चहा पियाची खरी मजा काय माहिती आहे काय, असं मातीचं कुल्हड पाहिजे. असं कुल्हड नसेल तर असं स्टीलची वाटी घ्यायची, नाहीतर असं छोटंसं ग्लास घ्यायचा आहे, म्हणजे चहाची टेस्ट आणखीन दुपटीने वाढते. आणखीन तुम्हाला टीप देतो, तुम्हाला थोडासा कडक चहा आवडत असेल तर चहा शिजवताना त्याच्यामध्ये एक लहान तुकडा दालचिनीचा वापरा आणि दोन लवंग वापरायचा आहे. मस्त भन्नाट दाटसर फक्कड चहा होतो, शिवाय कडक सुद्धा होतो. अशा पद्धतीने चहा बनवलात तर तुम्ही नक्की विसरणार नाही आणि हीच पद्धत वापरून तुम्ही बासुंदी चहा बनवणार. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.